इथे अशा आमच्या या बॅग पॅक झालेल्या आहेत. तर मंडळी, मी दुहिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Kshanbhar Vishranti या आपल्या चॅनलवर. आणि आता आम्ही थोड्याच वेळात घरून निघणार आहोत. आमची फ्लाईट आहे राजकोटला जाण्यासाठी आणि तिथून मग पुढे आपण जाणार आहोत जुनागडला आणि मग पुढे तलेटी या एरियामध्ये. तर हा प्रवास कसा होतो हे पाहूया आपण या पूर्ण व्लॉगमध्ये, त्यामुळे स्टे ट्यून. अजून पण तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनल, नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो मी ऑन इंस्टाग्राम.
अरे यार, मागे ठीक आहे ना बॅग अजून.
नमस्कार मंडळी, तर हा व्हिडिओ जो तुम्ही बघताय हा दिवाळीच्या वेळचाच आहे, अगदी म्हणजे नरक चतुर्थीच्या आधीच्या दिवशीचा आहे. तर इथे आम्ही दीड ते दोन तासामध्ये अगदी पोचलो होतो. ओला बुक केली होती आणि टी टूला येऊन पोचलो होतो. तर हा दिवस संडेचा होता तरी आम्हाला रोड ट्रॅफिक एवढं फारसं काही लागलं नाही. अगदी आम्ही आरामात येऊन पोचलो आणि इथे आल्यावरती जी रोषणाई केलेली होती ती बघून अगदी म्हणजे मन प्रसन्न. दिवाळीची पूर्ण अशी रोषणाई आणि सगळं दिवाळी वाईब्स इथे येत होते आणि छान केलं होतं, अगदी मस्त वाटत होतं. तर आतमध्ये बऱ्यापैकी तशी गर्दी होती कारण बरेचसे लोक टुरिस्ट होते जे आपापल्या घरी चालले होते आणि आम्ही चाललो होतो मात्र फिरायला. तर फिरायला असं नाही, एक अशी वेगळीच अशी ट्रिप म्हणायला हरकत नाही, आध्यात्मिक ट्रिप म्हणू आपण पाहिजे तर. नंतर चेक इन वगैरे करून आम्ही इथे फ्रेश होण्यासाठी लॉन्चमध्ये आलो होतो. इथे दोन लॉन्च आहे, अदानीचं देखील आहे, पण मला मोस्टली हेच आवडतं. इथे जरा व्हरायटी पण असते आणि जास्त गर्दी नसते. तर आम्ही ते जरा फ्रेश वगैरे झालो तोपर्यंत आमच्या फ्लाईटची अनाऊन्समेंट देखील सुरू झाली. तर त्यानंतर पटापट बोर्डिंग पास घेऊन आम्ही पुढे निघालो आणि खूप छान वाटत होतं, एकदम फ्रेश वाटत होतं. एक तर ट्रिप देखील होती आणि अचानक घडलेली ही ट्रिप होती, म्हणजे अगदी दहा दिवसांच्या अगोदर आम्ही ही ट्रिप प्लॅन केली. तर त्यामुळे आम्हाला हे अशा प्रकारे म्हणजे फ्लाईट बुक करावं लागली, नाही तर आपण ट्रेनने देखील तिकडे जाण्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. वॉलनट ब्राउनी आणि मसाला टोस्ट पाण्याची बाटली. एअर इंडियाचा मला एक फायदा असा वाटतो की ते आपल्याला अगदी फ्रीमध्ये जेवण किंवा काही जे काही स्नॅक्स आयटम्स मिळतात. आणि बघता बघता अगदी म्हणजे एक तासाची जर्नी होती, पण आम्ही चाळीस मिनिटांमध्ये आरामात इथे येऊन पोचलो होतो. आमची संध्याकाळची साडेचारची फ्लाईट होती, तर आम्ही अगदी पाचच्या आत पोचलो होतो. आणि इथलं हे आपण एअरपोर्ट बघतो, हे अगदी नव्यानेच तयार झालेलं आहे, दोन वर्षच झाली आहे त्याला. राजकोट एअरपोर्ट आहे हे. पूर्वी जेव्हा आम्ही दोन वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळी वेगळ्या ठिकाणी होतं, तर हे थोडं सिटीच्या बाहेर आहे. तर इथे आम्ही कार बुक केली आणि आमच्या पुढच्या प्रवासासाठी म्हणजेच जुनागडला जायला आम्ही इथून निघालो. तर साधारण इथे जुनागडला जायला आम्हाला दोन ते अडीच तास लागणार होते आणि ट्रॅफिकवरती डिपेंड होतं, कारण बऱ्यापैकी इथे ट्रॅफिक आपल्याला रात्रीच्या वेळी लागतं.
तर हे छान मस्त केलेलं आहे एअरपोर्ट, मला हे खूप आवडलं, नव्यानेच बनवलेलं होतं. आणि सनसेट होत होता आणि आता म्हणत होतो बघू आठ वाजेपर्यंत पोचू असा आमचा एक विचार होता, पण आमचे जे ड्रायव्हर होते ते म्हणाले की ट्रॅफिक खूप आहे, त्यामुळे आपल्याला कदाचित उशीरही होईल. त्यानंतर आम्ही मध्ये एका हॉटेलमध्ये थांबलो होतो जेवणासाठी. तर साधीच जेवण, चपाती भाजी वगैरे, आम्ही थोडीशी दाल खिचडी घेतली होती आणि कढी खिचडी घेतली होती, सॉरी. तर छानपैकी जेवून वगैरे आम्ही निघालो आणि आम्ही हॉटेल बुक केलं होतं ते होतं मंगलम. तर अगदी रात्री साडेनऊ पावणे दहाला आम्ही इथे येऊन पोचलो. बऱ्यापैकी उशीर झाला ट्रॅफिकमुळे आणि आलो ते डायरेक्ट आवरलं आणि झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी नमस्कार मंडळी, तर आता आम्ही सकाळी रेडी झालो, छानपैकी तयार झालो आणि आता आम्ही निघणार आहोत वारीसाठी, तर डोंगर चढण्यासाठी. तर आता सकाळचे वाजले आहेत सहा आणि आता निघू. तर आता आम्ही इथे मंगलममध्ये स्टे केला होता रात्री आणि त्याचा व्हिडिओ शूट करायचं घाई गडबडीत राहून गेलं, कारण भरपूर ट्रॅफिक आम्हाला मिळालं होतं, त्यामुळे व्हिडिओ शूट करता आलं नाही. आणि रात्री आम्ही साधारण सव्वा दहाच्या सुमारास इथे येऊन पोचलो होतो. तर सकाळी आता लवकर उठलो, आटपलं आणि आता निघतोय. चला पुढचा प्रवास आपण बघूया. तर हे मंगलमची लॉबी आहे. सध्या आम्ही फोर्थ फ्लोअरवर थांबलो आहोत. असं तुम्ही काहीसं बघू शकता. चला, आमची लिफ्ट पण आली. तर आता नमस्कार, आता सकाळी आपल्याला हा सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि थोडंसं तुम्हाला असं धुकं दिसत असेल, थोडीशी थंडी आहे, एवढी काही थंडी नाही आहे. आणि हा समोर ओम दिसतोय ना, त्याच्यावरती शिखरा, गुरु शिखरावर आपल्याला जायचंय. तर चला जाऊया. इथे हे असे दोन रस्ते तुम्हाला दिसतील, म्हणजे हा तिथे आहे, तर इकडचा हा जो रस्ता चाललाय हा रोपवेला जातो आणि इथून तुम्ही सरळ म्हणजे ज्यांना चालत वारी करायची असेल वारी करा तर ते इथून जाऊ शकतात. चला.
कसलं वजन आणि अशा वजन करून म्हणजे पूर्वी इथून डोली घेऊन जायचं.
माणसाचं त्याचा अर्धा आहे साधारण. तिकडे मला हा तिकडे एवढे नाकी सर्दी झाली आणि तुम्हाला सांगतो लिंबू सरबत दे म्हणून.
पुढचा हा दातार पर्वत ना.
सावट मुलगी.
आता आम्ही छोटासा इथे ब्रेक घेतला, लिंबू सरबत प्यायलो. तीस रुपये लिंबू सरबत आहे. आणि ही जी बाटली दिसते तुम्हाला पाण्याची, ही साधारण जसं जसं उंची वाढत तसं पन्नास रुपये होत गेली आहे. सगळे असे खाण्याचे पदार्थ पण आहेत. गायत्री आता काय खाते? पार्लेजी. तर इथे प्रत्येक स्टेप्स म्हणजे जेवढ्या आपण एक पन्नास किंवा शंभर स्टेप्स केल्यावरती तुम्हाला स्टेप्सचे काउंट्स लिहिलेले असतात. तर आता सध्या माझे आमचे एक हजार नऊशे एक्याण्णव झालेत आणि अजून दोन हजार व्हायचे आहेत, म्हणजे होतील आता. तर प्रत्येक शंभर शंभर पन्नास पन्नासच्या लेअरमध्ये तुम्हाला स्टेप्स काउंट्स मिळून जातील. नमस्कार मंडळी, तर आता आम्ही जस्ट साधारण एक साडेतीन हजार पायऱ्या चढलो असू. अजून मध्ये चढलो
चल एवढं पण नाही, पंचवीसशे वगैरे असणार.
पंचवीसशे पायऱ्या चढलोय आता. आणि हा असा काही नजारा दिसतोय तुम्हाला पाठीमागे माझ्या, आणि तुम्हाला फ्रंट दाखवते. आणि हे बघा, हा अजून डोंगर वरपर्यंत आम्हाला चढायचं. इथे ह्याच्या वरती अंबादेवीचं मंदिर आहे, म्हणजे टोटल पाच हजार पायऱ्या कंप्लीट होणार आणि त्याच्यानंतर अजून पाच हजार पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत. हे सगळे समोर दिसते ती रोपवे, आणि समोर जो तुम्हाला ब्ल्यू आणि पिंक कलरचं जे दिसतंय ना गेट, हे बघा समोर, तर ते रोपवेचं स्टेशन आहे. आणि पुढे सगळं दिसते हे जुनागड सिटी आहे. तर हे असं आहे, अजून चढायचं आहे आम्हाला. जय गिरनारी. हां,
किती पायऱ्या झाल्या आपल्या? तू सांग ह्याच्यात कॅमेऱ्यात बघून सांग.
पटकन सांग, पटकन सांग.
Two thousand five hundred,
Two thousand five hundred
पायऱ्या आम्ही चढलो,
पायऱ्या आम्ही चढलो.
अजून आम्हाला थाउजंड फाय हंड्रेड पायऱ्या चढायच्या आहे.
अजून मला
seven thousand five hundred
seven thousand five hundred पायऱ्या चढायच्या आहेत.
पायऱ्या चढायच्या. जय गिरनारी.
जय गिरनारी.
बाय.
बाय.
तुला पाहिजे देणार आधी बिस्किट संपव.
माझा
नाही ना, मग नीट पकड हा बाळा.
आता आम्ही द- जैन मंदिराच्या इथे पोचलोय आणि तरी अजून बराच अंतर का पार करायचं आहे. अजून अंबादेवीचं मंदिर यायचं आहे, त्याच्यानंतर मग पुढे गोरक्षनाथ आणि मग पुढे दत्तात्रय. जय गिरनार. तर हा जैन मंदिर एरिया आहे. इथे बरेच जैन भक्त भाविक इथे येतात. तर बरेचसे लोक रोपवेने येतात आणि नंतर एक हजार पायरी उतरून या ठिकाणी येतात. काही जण पहिल्या पायरीपासूनही चढतात. तर चार हजार पायऱ्यांवरती हे मंदिर आपल्याला बघायला मिळेल आणि खूप छान सुरेख असं याचं आर्किटेक्चर आहे. अगदी बघत राहावं असं वाटतं आणि खूप छान आहे. इवन तुम्ही ज्यावेळी समजा रोपवेने येत असाल तर रोपवेवरून देखील याचा जो बर्ड I view तुम्ही बघायला तुम्हाला मिळेल, तर एकदम टॉप व्ह्यू खूप छान वाटतो. तर नक्की तुम्ही आवर्जून जर चालत येत असाल तर या ठिकाणी एकदा भेट द्या. हे समोर जे दिसतंय हे वरती आपल्याला जायचं आहे. ह्याच्या पुढे अंबा माता मंदिर आहे. इथे पाच हजार पायऱ्या कंप्लीट होतील. हे आपले रोपवेचं लास्ट स्टेशन आहे आणि हा सगळा जैन मंदिरां जैन मंदिर एरिया आहे हा सगळा. तुम्हाला जर दहा हजार पायऱ्या चढायच्या असतील तर तुम्हाला अशी एक ट्रिक म्हणून मी सांगेन की अगदी आरामात रमत गमत जसं आपण बागेत चालतो अगदी त्या पद्धतीने आपण चालायचं. एकदम घाई करायची नाही किंवा लवकर जाऊन फ-, म्हणजे भरपूर अशा पायऱ्या चढून आपण एका ठिकाणी आराम करत बसलो तर आपल्याला तसं काही त्रासच होतो. त्यामुळे आरामात तुम्ही रमत गमत गेलात तर तेवढा काही तुम्हाला पाय दुखतही नाही आणि व्यवस्थित तुम्ही सगळा जो आहे एरिया तो पार करता. तर गिरनारला इथे मी दुसऱ्यांदा आले होते. याच्या आधी देखील मी दोन अडीच वर्षांपूर्वी आलो होतो आम्ही आणि त्यावेळी मात्र आम्ही रोपवेचा यूज केला होता दोन्ही वेळा, म्हणजे रिटर्नला देखील आणि ये जाताना देखील. पण यावेळी आम्ही ठरवलं होतं की नाही, हा एक्सपिरियन्स देखील घेऊन बघू की कसं वाटतं काय, आणि सगळे हे मला जैन मंदिर वगैरे सगळे बघायचं होतं जे मी नेहमी रोपवेमधून अगदी बघत होते. ट्रॉलीचा देखील ऑप्शन उपलब्ध आहे, म्हणजे ज्या लहान मुलं असतील किंवा जे वयोवृद्ध लोक आहेत किंवा ज्यांना चालण्याचा किंवा पायाचा काही त्रास असेल तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन एक, अ, आहे, त्या जेणेकरून कसं त्यांना पण दर्शन घेता येतं आणि ह्या लोकांचा देखील एक हा व्यवसाय आहे जेणेकरून त्यांनाही थोडे पैसे मिळतात. सीझनच्या वेळी यांचे रेट जरा जास्त असतात, सात आठ हजारपर्यंत जातात.
पण ऑफ सीझनला मात्र तुम्ही अगदी दोन ते पाच हजाराच्या दरम्यान तुम्हाला व्यवस्थित ते घेऊन जातात. तर इथे आम्ही पोचलो देखील, पाच हजार पायऱ्यांचं आमचं हे कंप्लीट झालं होतं. आणि ही अंबामाता देवीचं मंदिर आहे. इथे आतमध्ये फोटोग्राफी अलाउड नसल्यामुळे आतमध्ये शूटिंग नाही केलं, पण वरून तुम्हाला पूर्ण जुनागड अगदी छान दिसेल आणि खूप छान असं म्हणजे फ्रेश वाटतं, सगळा तुमचा थकवा निघून जातो हे पूर्ण दृश्य बघून.
हा मंडळी, आता आपल्या पाच हजार पायऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि आता दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. तर आता आपण हे सगळं चाललो, समोर दिसतोय तो गोरक्षनाथांचा आपल्याला हा दिसतोय आणि त्या साईडला त्याच्या पुढे आपल्याला अजून पायऱ्या आहेत जेणेकरून आपण पोहोचणार आहोत दत्तात्रय. हे बघा. आणि असं जर जास्त मोठी जरा जोरात हवा वगैरे असेल तर रोपवे देखील बंद होतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर दर्शन घेऊन निघायला पाहिजे.
तर आज होती नरक चतुर्थी आणि सोमवार होता, त्यामुळे सोमवारच्या दिवशी ते धुनी ओपन केली जाते, धुनीचं दर्शन घेतलं जातं. त्यामुळे बऱ्यापैकी भाविक हे रात्रीच आपला पर्वत चढायला सुरुवात करतात आणि जेणेकरून सकाळी सकाळी त्यांना बाहेर उतरताना धुनीचं दर्शन घेता येतं. मोस्टली नऊ ते दहाच्या दरम्यान इथे आपल्याला धुनीचं दर्शन आपण घेऊ शकतो. आम्हाला ऑलरेडी इथेच साडे अकरा वाजून गेले होते, त्यामुळे आम्हाला धुनीचं दर्शन घेता येणार नव्हतं. पण सकाळी जे भाविक आले होते तर त्यांची आता जातानाची तुम्हाला गर्दी दिसत असेल. अजून आम्हाला तिथे पोहोचण्यासाठी अडीच ते तीन तास लागणार होते, कारण आम्ही खूप आरामात चाललो होतो.
हे लास्ट शॉप आहे, हे लास्ट लिंबू सरबत आहे. याच्यानंतर पुढे पाणी किंवा लिंबू सरबत काही इतर काही खाण्याची हॉटेल्स नाही आहेत. This is the last station. आणि आम्ही लिंबू सरबतचा आस्वाद घेतोय ना. हे गोरक्षनाथ चरण पादुका, हे दुसरं शिखर. असं तुम्ही डोली देखील करू शकता. डोलीची सोय सुद्धा आहे. नाही नाही, दत्त शिखर तुम्हाला दिसेल आणि अजून आपल्याला हे चढायचं आहे. सध्या आपण इथे उभे आहोत गोरक्षनाथांच्या इथे. आता आपण पुढे जाणार आहोत. छान दिसतंय ना.
नारी.
परत
जय गिरनार, जय गिरनारी. इथे खालती धुनी आहे आणि हे समोर जे आहे हे दत्तात्रयांच्या स्थानी जाण्यासाठीचा हा जो डोंगर आहे जो आपल्याला चढायचा आहे. आता असे दोन रस्ते इथून जातात. इथे आपल्याला जेवणासाठी पण प्रसाद महाप्रसाद मिळतो. हे असा मस्त एसी सारखा वारा येतोय. एसी पण फिका आहे याच्या पुढे, छान एकदम.
आहे ना अजून जराशी.
हे दत्तस्थान आहे, इथे वरती आपल्याला फोटोग्राफी वगैरे अलाउड नाही आहे. आता आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघालो आहे खालती. तर इथे धुनीच्या इथे जाणार आहोत, इथे महाप्रसाद वगैरे असतो, तिथे आता आम्ही जाऊ. चला मग पुढचा प्रवास. इथे भरपूर सारे आपल्याला रोपवेच्या बाहेर डोलीवाले आहेत अवेलेबल. ज्यांना कोणाला पॉसिबल नसेल चालणं ते इथून डोली सिलेक्ट करू शकतात. इथे तिकीट घर दिसतंय तुम्हाला, समोर तिकीट घर आहे आणि इथून तुम्ही जाऊ शकतो आपण. तर इथे लाठी ठेवावी लागते, जे लोक लाठी घेऊन येतात ते. आणि ते आम्ही लाईन मध्ये उभे आहोत.
તું જોજે હવે. આમાં તો
ઓલા કરતા સ્પીડ વધારે છે.
तर येताना आम्ही रोपवेने खाली उतरलो आणि बऱ्यापैकी गर्दी तशी फारशी नव्हती. तर तुम्ही लाठी आणली असेल तुम्हाला ते सबमिट करावी लागते, लाठी तुम्हाला खालती घेऊन नाही जाता येत. आणि बऱ्यापैकी आम्ही सिंगल ट्रिपने आलो, चारशे रुपये तिकीट होतं आणि मुलांचं हाईटप्रमाणे हाफ तिकीट वगैरे ठरवलं जातं. तर हे जे तुम्हाला मी सांगत होते ना मंदिर, जैन मंदिर, जे वरून एकदम खूप छान वाटतं आणि ॲक्च्युअलमध्ये देखील तिकडे गेल्यावर पण खूप छान वाटत होतं. तर एकंदरीत हा इथला एक्सपिरियन्स खूप छान होता आणि रोपवेने देखील तुम्ही येऊ शकता, पण चालण्याचा एक्सपिरियन्स काही वेगळाच होता असं मी म्हणेन.
ढग आलेत बघ, पाऊस येणार वाटतं.
हो, मला
ત્રીસ નંબરની છે. આપણો કયો નંબર છે?
અગિયાર.
वाटतं पाऊस नाही पडणार.
मला सांगायला खूप आवडेल की या चॅनलवरती सगळ्यात पहिला travel व्हिडिओ हा गिरनारचाच होता. तुम्हाला पाहिजे तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन चेक करू शकता आणि तो देखील बघू शकता. त्यावेळी आम्ही एप्रिलमध्ये गेलो होतो आणि यावेळी आम्ही दिवाळीत म्हणजे साधारण ऑक्टोबरमध्ये आलो होतो. तर दोन्ही वेळचा एक्सपिरियन्स वेगळा होता. तर इथे उतरल्यानंतर ह्यांचं सुव्हिनियर शॉप, त्याचबरोबर फूड कोर्ट असं आहे. तर थोडंसं आम्ही इथे खाल्लं आणि त्यानंतर आम्ही आमच्या हॉटेलमध्ये निघालो. ते फोटोग्राफीचे देखील ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आम्ही दोन वर्षापूर्वी ते फोटोज काढले होते आणि तुमच्याकडे आठवण म्हणून ते राहील. त्यानंतर इथे आम्ही उत्तप्पा घेतला होता, थोडासा नाश्ता केला. त्यानंतर आजूबाजूला या म्हणजे आपल्या रोपवेच्याच एरियामध्ये फिरलो. इथे बरेचसे असे तुम्हाला मॉडेल्स, त्याचबरोबर सुव्हिनियर शॉप, त्यानंतर साड्यांचं शॉपिंग सेंटर देखील तुम्हाला बघायला मिळेल.
काहीसं हे असं दिसतो रोपवे, उडन खटोला. हा
तर असं तो चेहरा पण दिसतो.
हा
मला पण दे, मला काय आहे?
घे. नारियल पाणी पिलाव तीस रुपये.
मला पण प्यायचंय. काय आहे?
बाबू आता तू खाय.
हे पी.
काय आहे ते?
पिलाव नारियल पाणी तीस रुपया. लो सर.
संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास आम्ही हॉटेलमध्ये येऊन पोचलो. त्यानंतर रात्री आम्ही इथेच नरसी मेहताच्या इथे त्यांच्या हॉटेलच्या इथेच आम्ही जेवलो. थोडा वेळ तिथे वेळ घालवला. समोर आपल्याला असं ओम बघायला मिळेल आणि आमचा दिवस आम्ही इथेच संपवला. तर खूप छान आहे. इथे तुम्हाला जर चालून जर पाय दुखत असतील तर इथे तेल मॉलिश करून देणारे देखील अवेलेबल असतात.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आहे डे टू आणि तुम्हाला रूमची हालत मी नंतर दाखवीन, कारण काय की बऱ्यापैकी सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर बाहेरचा तुम्हाला नजारा दाखवते. त्या रूमच्या बाल्कनीतून साधारण हे तुम्हाला असं दिसत असेल. तर इथे हा समोरचा जो हा एरिया दिसतोय, म्हणजे हे जे पूर्ण ओपन ग्राउंड, म्हणजे ग्राउंड नाही पण असं जे दिसते पोडियम टाईप, तर इथे लोकांचे वेगवेगळे कार्यक्रम होतात. त्याचबरोबर दत्त जयंती किंवा इतर सगळ्या जैन लोकांच्या जे काही सण असतात त्यावेळी इथे भरपूर अशी गर्दी असते, लोक इथेच राहतात. तुमच्यासोबत कालचा एक्सपिरियन्स मी शेअर करते. तर काल आम्ही गिरनार पर्वत चढलो, साधारण दहा हजार पायऱ्या आम्ही चढलो आणि उतरतानाच्या पाच हजार पायऱ्या. येताना आम्ही जे रोपवे आहे त्या रोपवेने आम्ही डायरेक्ट खालती आलो. तर तसं पण तुम्ही करू शकता, वन वे तिकीट देखील आहे किंवा टू वे तिकीट जर तुम्ही काढता तर तुम्हाला खालूनच तुम्ही वर जाऊन पाच हजार पायऱ्या चढून उतरून तुम्हाला परत तिथूनच तुम्ही येऊ शकता. रोपवेचं साधारण असं एक गणित आहे जे मला कळलं की जर वारा वगैरे जास्त असेल तर त्यांची रोपवे काही काळ म्हणजे काही वेळासाठी स्थगित केली जाते. त्यामुळे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी बघून किंवा ते प्रत्येक वेळी अनाऊन्स करतात, तिकडे आपल्याला लक्ष देऊन मग त्या प्रकारे आपण आपली जी जर्नी आहे ती फास्ट करायला हवी. तर दहा हजार पायऱ्या चढण्याचा जो हा एक्सपिरियन्स होता हा माझ्यासाठी अगदी म्हणजे नवीन होता आणि मी चढले ह्याचंच मला म्हणजे आश्चर्य वाटतं, कारण मी काही एवढी जिम इंथुझियास्टिक किंवा फिरायला मला आवडतं पण असं ट्रेकिंग वगैरे आवडतं, पण एवढे दहा हजार पायऱ्या मी चढीन <laughs> असं मला नाही. पण एवढं मला माहिती आहे की दत्तगुरूंनी घेऊन आले, कारण माझ्या एकटीने किंवा मी स्वतःवर मी स्वतः जर ठरवलं असतं तर मला ते अजिबात शक्य नव्हतं. प्रत्येक वेळी असे वेगवेगळे पॉईंट्स आले की ज्यावेळी असं वाटलं की अरे आता हे जमतंय की नाही जमतंय, पण <clears throat> सचिनने मला साथ दिली. त्याचबरोबर असे तुम्हाला जे उतरणारे किंवा चढणारे जे यात्री आहेत ते देखील तुम्हाला असं म्हणजे प्रोत्साहन देत असतात की अरे एवढंच राहिलं चला, अजून थोडंसंच राहिलं अंतर चला. तर त्यामुळे तुम्हाला असं ते वाटणार नाही की अरे आता काय करू. म्हणजे दत्तगुरूच त्यांच्या थ्रू आपल्याला सांगत असतात की चल तुला जमणार आहे, मी आहे, तू चल माझ्या म्हणजे तू चल पुढे, मी तुझ्या पाठीशी आहे. तर अशी जी काही एक अनुभूती होती ती एक अनुभूती मला आली. त्याचबरोबर म्हणजे आम्ही निघालो साडेसहा वाजता सकाळी पहाटे निघालो होतो, तर त्याच्या आधी कदाचित सुरू केलं असतं तर जरा लवकर दर्शन झालं असतं, पण जे होतं ते चांगल्यासाठी असं म्हणतात. ती गोष्ट मला म्हणजे एकदम ती दिसलीच. कारण काय झालं की आम्ही निघालो अंबाबाई अंबादेवी मातेच्या इथे साधारण पाच हजार पायऱ्या होतात आणि तिथपर्यंतच गंडोला येतो. तर आम्ही तिकडे अकरा वाजता पोचलो आणि जनरली म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी आम्ही गंडोलानेच आलो होतो, रोपवेने सॉरी, आणि रोपवेनेच आम्ही उतरलो होतो. तर त्यावेळी आम्ही सकाळी साडेसातची आमची होती आणि आम्ही बारा एक वाजेपर्यंत रिटर्न खालती आलो होतो, म्हणजे सगळं दर्शन वगैरे आटपून प्रसाद वगैरे घेऊन आम्ही. आणि यावेळी आम्ही साडे अकरा वाजताच पोहोचलो. आणि माझ्या मनामध्ये असं आलं की अरे आता तर अकराच वाजतात आणि अजून आपलं दर्शन पण नाही, अजून पाच हजार पायऱ्या आपल्याला चढायचं आहे, गोरक्षनाथ डो डोंगर, त्याच्यानंतर पुढचा दत्ताचा डोंगर हा आपल्याला सगळा क्रॉस करायचा आहे. तर त्यावेळी असं झालं की आता कसं करणार, म्हणजे काय होणार. आणि ऊन पण वाढत होतं, असं नाही म्हटलं तरी जरी थंडीचा जस्ट म्हणजे सीझन सुरू झाला असला तरी दुपारच्या वेळी ऊन हे डोंगर माथ्यावरती बऱ्यापैकी आपल्याला चटका देणारं लागतं. तर तरी पण म्हटलं की चला जसं जमेल तसं आपण ट्राय करू. आम्ही अकरा ते साडे अकरा जरा ब्रेक घेतला, थोडंसं खाल्लं आणि साडे अकरा वाजता परत आम्ही स्टार्ट केलं. तिथून आम्हाला पाच हजार पायऱ्यांची जर्नी ही म्हणजे करायची होती. तर आम्ही चालत गेलो. मध्ये मध्ये असं म्हणजे असं दिसलं, म्हणजे अनुभूतीच म्हणायला हरकत नाही की काही काही ठिकाणी एकदम डोंगर माथ्या म्हणजे जो वरचा पट्टा आहे तिथे आम्हाला एकदम कडक ऊन जाणवत होतं, पण थोड्याच वेळात तिकडे असे ढग आले आणि ढगांनी अशी सावली जशी आपल्याला धरतात त्या प्रकारे आमच्यावरती सावली धरली होती. आणि ऊन म्हणजे तसं लागत बोचरं ऊन लागत नव्हतं. व्यवस्थित आम्ही चढलो उतरलो. त्यानंतर शेवटचा जो टप्पा होता म्हणजे शेवटचा जो आपला डोंगर चढायचा होता तर तो चढताना तो थोडासा ॲक्च्युली थोडा त्याच्यामध्ये पायऱ्या ज्या आहेत त्या लागून बऱ्याच आहेत आणि स्टीप पायऱ्या जातात, त्यामुळे तुम्हाला थकण्या म्हणजे थकायला होतं मोस्टली. पण तरी पण आणि पूर्ण एवढं चढून आल्यानंतर अजूनच आम्ही ऑलरेडी थकलेलो होतो. आणि प्रत्येक क्षणाक्षणाला तुम्हाला तिकडे अशी जाणवतं की अरे आता आपल्याला भेटाय म्हणजे आपली गुरुदेवांशी आपली भेट होणार आहे, थोडंच राहिलं थोडंच राहिलं. पण असं होत होतं की आता कसं करायचं, कारण काय की ऊन पण लागत होतं. आमच्याकडे आमची छोटी चार वर्षाची मुलगी पण होती, तिला उचलून घेऊन ते सगळं म्हणजे जर्नी करणं हे म्हणजे खरंच खूप कठीण आहे. आणि मी अजूनही तेच म्हणेन की गुरुदेवांमुळे आम्हाला जमलं, नाहीतर हे खरंच शक्य नव्हतं. आणि तिकडे तुम्हाला बरेच ऑप्शन देखील आहेत, म्हणजे तिकडे डोली घेऊन जाणारे ऑप्शन्स आहेत, पण आमचं असं ठरलं होतं की आपलं बाळ आहे तर आपणच आपल्या बाळाला घेऊन जायचं. त्यामुळे आम्ही शांतपणे हळूहळू हळू म्हणजे ॲक्च्युली एक एक पायरी टाकत आम्ही हळूहळू चाललो होतो. आणि शेवटी तो म्हणजे तो क्षण आला आणि सव्वा एकच्या सुमारास साधारण आम्ही मंदिराच्या इथे पोचलो. आणि साधारण सात पाच ते सात मिनटं आम्ही आतमध्ये होतो. जनरली तिकडे एक मिनटापेक्षा जास्त वेळ उभं राहायला मिळत नाही, कारण खूप गर्दी असते. दर्शन घ्यायचं आणि तुम्ही म्हणजे पुढे पुढे चला असं ते सांगतात, कारण सगळ्यांनाच दर्शन घ्यायचं असतं, त्यामुळे जास्त वेळ तुम्हाला थांबता येत नाही. पण काय माहिती काय, पण त्यावेळी लोकं नव्हती आणि भाविक दे म्हणजे आम्ही पोचलो त्यावेळी सात ते आठ मिनटं तिकडे कोणीच नव्हतं. आम्ही पूर्णपणे छानपैकी दर्शन आमचं झालं आणि आम्ही नंतर खा जरा थोड्या वेळाने एक दोन म्हणजे लोकं यायला सुरुवात झाली. त्यावेळी मग तिकडचे जे स्थानिक जे पोलीस आणि इतर जे असतात तर ते आम्हाला म्हणाले की चला आता पुढे तुम्ही बाकीच्यांना दर्शन घ्यायचे. त्यामुळे मग आम्ही पुढे पुढे मग आमची जर्नी परत तिकडनं आम्ही रिटर्न अंबा अंबा मातेपर्यंत यायला सुरुवात केली. तर हे असं काहीसं दर्शन घडलं आणि खरंच खूप छान एक्सपिरियन्स आहे. मी सजेस्ट करेन की जेव्हा तुम्हाला जर शक्य असेल चालणं तर तुम्ही दहा हजार पायऱ्या या नक्की चालून, तो एक वेगळाच टाईपचा एक्सपिरियन्स आहे. मी स्वतः देखील असं होतं की अरे मला झेपणार नाही, कारण मी नाही आहे तेवढं मला चालण्याचं <laughs> एवढी काही आवड नाही आहे. तर तरी पण जे जमलं ते त्याच्यावर जर मी चालू शकते तर कोणी चालू शकतं असं मला म्ह-, असं मी म्हणेन. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर ज्याला शक्य नाही आहे शारीरिकदृष्ट्या चालणं तर त्यांनी नक्की अंबा मातेचे म्हणजे रोपवेचा आपण फायदा घेऊ शकतो आणि तिथून पुढे जर्नी ही आपल्याला चालत करायला हळूहळू तिकडचे जे पुढचे जे डोंगर आहेत ते तुम्ही एकदम असे स्टीप नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही जर्नी ही व्यवस्थित तुमचं चालणं वगैरे तुम्ही करू शकता. आणि ज्यांना काहीच शक्य नाही आहे चालणं म्हणजे शारीरिकदृष्ट्या तर त्यांनी तिथे डोलीचा देखील एक म्हणजे तुम्हाला पर्याय आहे, तुम्ही डोलीचा देखील वापर करून वरती जाऊन तुम्ही तिकडे दर्शन घेऊ शकता. पण ती डोली देखील एक वीस पंचवीस पायऱ्या तुम्हाला स्वतःच्या स्वतः चढाव्या लागतात, तिथपर्यंत तुम्हाला आणून सोडते. आणि मग तुम्ही तो, तो एक तो छोटासा जो एरिया आहे साधारण, अ, पंचवीस ते तीस पायऱ्या, तर तुम्ही स्वतः चढायच्या, दर्शन घ्यायचं. आणि तुम्ही तिकडे गेल्यावर तुम्हाला म्हणजे एकदम असं, अ, खूप छान भारी फील होतं, खूप चांगल्या अनुभूती येतात आणि तुमची भावजागृती होतेच होते. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा येऊन जाऊन तो म्हणजे तुम्ही हा एक्सपिरियन्स नक्की घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. तर आता पुढे आम्ही निघणार आहोत राजकोटसाठी, तर तिकडे काय करतो हे पाहूया आपण पुढे. त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गिरनारी.